हो येत्या पंधरा तारखेला माझा पंधरा जानेवारीला वाढदिवस असतोय माझ्या सर्व लाडक्या बहिणींना माझी कैकेयची विनंती आहे की येत्या पंधरा तारखेला माझ्या लाडक्या बहिणींनी माझ्या मित्रपरिवारांनी पंधरा जानेवारीला वाढदिवसाच्या स्वरूपात मला तुम्ही मोठ्या प्रमाणात माझी सौभाग्यवती प्रीती अतुल चव्हाण यांना मत देऊन मी ते शुभेच्छा तुमच्या मताच्या स्वरूपात स्वीकारतो आणि माझ्या सौभाग्यवतींना आपण नाराच्या बाग या चिन्हासमोर मोठ्या मताधिक्याने विजयी करावे असे मी सर्वांना आवाहन करतो तर प्रभागाच्या विकासासाठी नेहमीच मी तत्पर असतोय कोल्हापूरमध्ये प्रभाग क्रमांक बारा हा तर प्रभाग नाही तर ते, आ आ, ते एक कोल्हापूरचं हृदय आहे त्या प्रभाग क्रमांक बारामध्ये आई अंबाबाईचं मंदिर साडेतीन शक्तीपीठापैकी आहे महाराष्ट्राचे आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं तिथं एक स्मारक आहे आणि त्या प्रभागाच्या विकासासाठी जे ट्राफिकची समस्या आहे म्हणजे आई अंबाबाईला जे बाहेरून पर्यटक येतात त्यांना ट्राफिकच्या समस्येसाठी तोंड द्यावं लागते ती ट्राफिकची समस्या सोडवण्यासाठी मी सदैव तत्पर असेल महिला सक्षमीकरणासाठी महत्त्वाचं माझा पाऊल असेल त्या महिलांना सक्षमीकरणाच्या माध्यमातून त्यांना रोजगार कसा मिळेल बचत गटाच्या माध्यमातून त्यांना महिन्याला कसे एक पैसे त्यांना भेटून त्यांचा एक उदरनिर्वाह त्यातनं त्यांचा होऊ शकेल तसेच युवकांसाठी ए आयच्या माध्यमातून त्यांना नोकरीसाठी माझं प्रयत्न असेल अशा वेगवेगळ्या समस्या आहेत की त्या समस्येसाठी सदैव मी तत्पर असेल केंद्र शासनाच्या योजना राजन राज्य शासनाच्या योजना ह्या लोकांपर्यंत मी पोचवत आलेलं आहे त्यासाठी आणि माझं जे काय विजन असेल त्यासाठी मी एकत्रितपणे लोकांच्या योजना ह्या लोकांपर्यंत पोचून त्यांना त्यांचा लाभ कसा देता येईल त्यासाठी माझा प्रयत्न असेल लोकांचा पाठिंबा मला भरभरून मिळत आहे कारण मी प्रभाग क्रमांक बारामध्ये माझं प्रभागाच्या लोकांनी म्हणजे मतदारांनीच मला श्रावणबाई म्हणून अशी एक उपमा दिलेली आहे त्या माध्यमातून माझं काम चालू आहे गेली दहा वर्षे मी प्रभागाच्या वेगवेगळ्या माध्यमातून काम करत आहे नगरसेवक नसतानासुद्धा मी प्रभागात नव्वद लाखाचा निधी आणलेला आहे त्यामुळं लोकांनी मला भरभरून प्रतिसाद देत आहे लोकांचा विश्वास माझ्यावर आहे आणि निकलंक नि शंका असा माझ्यावर कुठलाही डाग नाही आहे त्यामुळे लोकं मला स्वीकारण्यात यात मात्र ती मात्र शंका नाही मी मी प्रीती अतुल चव्हाण प्रभाग क्रमांक बारा कमधून उभी आहे सर्वसाधारण महिला आणि जो विका भागाचा विकास असेल त्या विकासासाठी नागरिकांनी माझ्यावर विश्वास ठेवावा प्रभागाच्या विकासासाठी मी सदैव उप उपलब्ध आहे मी प्रीती अतुल चव्हाण प्रभाग क्रमांक बारा कमधून उभी आहे सर्वसाधारण महिला आणि जो विका भागाचा विकास असेल त्या विकासासाठी नागरिकांनी माझ्यावर विश्वास ठेवावा आणि विश्वास ठेवावा प्रभागाच्या विकासासाठी मी सदैव उपलब्ध आहे येत्या पंधरा तारखेला नाडाची बाग हे चिन्ह माझं आहे त्याच्यावर तुम्ही बटन दाबून मला प्रचंड मताने विजयी करा आपण पाहत आहात मौळा न्यूज ट्वेंटी फोर सर्वसामान्यांचा बुलंद आवाज